भाजणीची चकली म्हटलं तर सगळ्यांना खूप जास्त आवडते, पण बनवायला गेलं की खूप जास्त फसवणूक होते. एखाद्या वेळेस काटेच व्यवस्थित येत नाही, खूप जास्त तेलकट होते, पाडायला घेतलं तर तुकडे पडतात, तेलात गेल्यानंतर लगेच विरघळते किंवा थंड झाल्यानंतर नरम पडते. असे प्रॉब्लेम सुद्धा तुमच्यासोबत होत असेल ना, तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. या रेसिपीमध्ये मी तुमच्यासोबत अचूक प्रमाणासह भाजणी आणि त्यासोबत चकलीची रेसिपी शेअर केलेली आहे. इथे मी 1 किलो भाजणी बनवणार आहे आणि त्यापासूनच इथे आपण चकली बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेही आपल्या चॅनलवरती ना दररोज दररोज दिवाळी रिलेटेड व्हिडिओ येत असतात, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. दिवाळीमध्ये आपण खूप काही मैद्यापासून बनवतो, फक्त ही एक रेसिपी आहे जी आपण खूप सारे डाळी वगैरे वापरून करत असतो, त्यामुळे बाकीच्या फराळांच्या कंपेअरमध्ये हे मला थोडंसं हेल्दी वाटतं. चला तर मग रेसिपीवर येऊया. तर भाजणी बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा मी स्वच्छ धुतलेला आहे, वाळवलेला आहे आणि त्यानंतर इथे वापरायला घेतलेला आहे. रेशनच्या तांदळाऐवजी तुम्ही दुसरा कोणताही जुना किंवा जाडा असा तांदूळ वापरू शकता. आता यासोबत मी इथे घेतलेली आहे 200 ग्राम हरभऱ्याची डाळ. बऱ्याच घरांमध्ये भाजणीचं प्रमाण कमी अधिक असतं, त्यामुळे हे मी माझ्या पद्धतीने शेअर करत आहे. यामध्ये मी 100 ग्राम मुगाची डाळ घेतलेली आहे, 100 ग्राम पोहे घेतलेले आहे, सोबतच 100 ग्राम इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. त्यासोबतच इथे मी 50 ग्राम उडदाची डाळ घेतलेली आहे, 20 ग्राम इथे मी धने घेतलेले आहे आणि 10 ग्राम इथे मी जिरे घेतलेले आहे. जिऱ्यांचं प्रमाण इथं आपल्याला हलकासा कमीच ठेवायचं आहे, त्यामुळे ना चकली खूप जास्त डार्क होते म्हणून जिरे कमी घेतले आहे. आता तांदूळ तर इथं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, पण बाकीच्या डाळी मात्र मी काही धुवून घेतलेल्या नाही. परंतु या डाळींवरती खूप जास्त पावडर लावलेली असते म्हणून यांना स्वच्छ करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला असा एक सुती कापड घ्यायचा आहे. हा हलकासा ओलसर कापड आहे आणि या कापडामध्ये आपल्याला डाळी टाकून त्याला छानसं असं व्हिडिओमध्ये दाखवले अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी सर्व डाळी इथे स्वच्छ करून घेतलेल्या आहे. याच पद्धतीने तुम्ही तांदूळ सुद्धा स्वच्छ करू शकता. डाळी इथे स्वच्छ झालेले आहे, परंतु यामध्ये आता हलकसं मॉइश्चर आलेलं आहे, म्हणून आता हे आपल्याला व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी इथे मी तांदूळ भाजायला घेतलेला आहे. तांदूळ इथे चांगला पांढरा आणि मस्त असा सुटसुटीत होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे कमीत कमी तुम्हाला 9 ते 10 मिनिटं तर आरामात लागतील. गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे आणि खमंग असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्ये जर मॉइश्चर वगैरे राहिलं तर हे जी भाजणी आहे ती खराबही होऊ शकते आणि चकली सुद्धा बिघडू शकते.
तांदूळ भाजता भाजता मला इथं कमीत कमी 8 ते 9 मिनिटं झालेली आहे. बघू शकतात अगदी सुटसुटीत झालेले आहे आणि हलकासा पांढरा शुभ्र रंग सुद्धा याला दिसत आहे. तुम्ही ज्यावेळेस याला भाजायला घ्याल ना तुम्हाला लगेच डिफरन्स कळेल. आता हे तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे आहे, पण काढून घेण्यासाठी आपल्याला काय करायचंय, एखादा कॉटनचा वगैरे कापड वगैरे असेल ना त्यावरती आपल्याला हे सर्व जिन्नस ऍड करायचे आहे, म्हणजे यावरती टाकायचे आहे. यामुळे काय होईल, याला घाम वगैरे येणार नाही आणि भाजणीमध्ये अजिबात असं ओलसरपणा सुद्धा येणार नाही. अशाच पद्धतीने मी सर्व बाकीचे जिन्नस सुद्धा भाजून घेत आहे. डाळी भाजण्यासाठी इथं आपल्याला वेगवेगळा टाइम लागू शकतो, पण ही सर्व काही जिन्नस आहे आपल्याला अगदी मंद फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. इथं मी हरभऱ्याची डाळ भाजलेली आहे, याला कमीत कमी 5 मिनिटांसाठी मी भाजून घेतलेला आहे. यातून चांगला असा खमंग वास यायला सुरुवात झाली की लगेचच आपल्याला काढून घ्यायचं आहे. फक्त लक्षात घ्या, यांचा कलर वगैरे आपल्याला काहीही चेंज करायचा नाही. हलकासा यांचा छानसा असा सुवास दरवळायला लागला की लगेचच आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी इथं बाकीच्या डाळी सुद्धा भाजून घेतलेल्या आहे. फक्त लक्षात ठेवायचं, गरम गरम जी काही डाळ आपण काढणार आहोत ती आपल्याला कापडावर काढायची आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याला प्लेटमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. आता काय होतं माहिती का, बऱ्याच घरांमध्ये ना डाळींचं प्रमाण आहे ना तांदळाचं अर्ध घेतलं जातं, पण डाळीमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रथिने असतात, त्यामुळे काय होतं आपली जी चकली आहे ती लवकर नरम पडायला सुरुवात होते. म्हणून इथे मी 500 ग्राम तांदूळ वापरले तर त्यासाठी मी इथं 200 ग्राम डाळ वापरलेली आहे, म्हणजे डायरेक्ट अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी घेतलेलं आहे. साबुदाणा देखील आपल्याला इथे हलकासा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता पोहे सुद्धा मी इथं घातलेले आहे, तर पोहे आपल्या चकलीला खूपच छान असा खमंग आणि कुरकुरीतपणा देतो, म्हणून पोहे आवर्जून घालायचे आहे. तर पोहे बघू शकतात आता घातल्यानंतर हे अजिबातच असे कुरकुरीत नाहीये, पण जसं जसं आपण यांना भाजत जाऊ ना तसे तसे हे कुरकुरीत होईल आणि जसे आपण हातात घेतले लगेच यांचा चुरा होईल, इतपतच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. लक्षात घ्या, कोणत्याही जिन्नसांचा आपल्याला कलर चेंज करायचा नाहीये, फक्त हलकसं भाजून घ्यायचंय. आता सर्वात शेवटी मी इथं धने भाजत आहे. धने इथं हलकेसे भाजत आले की नंतर यामध्ये आपण जिरे ऍड करूया आणि जिरे ऍड केल्यानंतर अगदी 1 मिनिटासाठी यांना मंद फ्लेमवरती आपण भाजून घेऊ आणि लगेचच काढून घेऊ. जिरे भाजण्यापेक्षा ना धने भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणून धने आधी घेतलेले आहे आणि नंतर जिरं घातलेले आहे. तर मस्त छान असा सुवास यायला लागला धन्या आणि जिऱ्याचा, लगेचच काढून घेऊया. तर इथे भाजणी कम्प्लिटली थंड झालेली आहे आणि मी याला एका मोठ्या परातमध्ये काढून घेतलेला आहे. आता ही सर्व जिन्नस आपल्याला एकत्रित करायची आहे, एकजीव करायची आणि दळायला द्यायची आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण यांना दळायला देऊ त्यावेळेस अगदी थंड झालेली भाजणी आपल्याला दळायला द्यायची आहे. जर यामध्ये थोडं जरी मॉइश्चर असेल तर भाजणीमध्ये गडबड होऊ शकते, म्हणून कमीत कमी 2-3 तास तरी याला थंड होऊ द्या, नंतरच याला दळण्यासाठी द्या.
दुसऱ्या दिवशी भाजणीला मी घरघंटीमधून छानसं बारीक असं दळून घेतलेलं आहे. शक्य असेल तर घरघंटीचा वापर करा. चक्कीमध्ये काय होतं, दुसरे काही पीठ असेल तर त्यांची भेसळ होते आणि आपली जी चकली आहे ती कालांतराने नरम पडू शकते आणि बिघडू सुद्धा शकते. आता हे 1 किलो भाजणीचं पीठ आहे, यामधून आपण अर्धा किलो भाजणीची आज चकली बनवणार आहोत. तर इथे मी मोजून 4 कप इथे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. जर वजन बघितलं तर 500 ग्राम आहे. तर कपाने सांगितलंय मी तुम्हाला 4 कप आणि वजनी 500 ग्राम. आता ही जी काही चकलीची रेसिपी ना, हे तुम्ही अगदी घरगुती कोणत्याही वाटीचं किंवा भांड्याचं प्रमाण घेऊन करू शकतात, इतकीही सोपी आहे. तर अर्धा किलो पिठासाठी इथं 4 कप आणि वरतून थोडंसं असं अर्धा कप इथं भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. असं बघायला गेलं तर टोटल अर्धा किलो भरतं. आता ज्या कपने आपण भाजणी घेतलेली आहे अगदी त्याच कपाने मोजून 4 कप इथं मी पाणी ॲड केलेलं आहे. अर्धा किलो भाजणी इथं 4.5 कप भरलेली आहे, पण त्यासाठी मी इथं 4 कप पाणी घातलेलं आहे. 4 कप पाणी इथं पर्याप्त होतं जर तुम्ही रेशनचा तांदूळ वापरत असाल तर. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा इंग्रेडिएंट म्हणजे तो आहे तीळ. पांढरे तीळ इथं मी पाव कप घातलेली आहे आणि अगदी अर्धा टीस्पून मी इथं हिंग घातलेला आहे. अर्धा टीस्पून इथं हळद पावडर घातलेली आहे आणि 2 मोठे चमचे मी इथं लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक करू शकतात. सोबतच चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये आपण भरपूर डाळी वापरलेल्या आहे, त्यामुळे हे पचायला सोपं जावं यासाठी मी इथं मोजून 1 टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. ओवा असा हातावरती क्रश करून आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. यामुळे ओव्याचा जो काही फ्लेवर आहे ना तो खूप छान येतो. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेल. तर मोहनसाठी आपल्याला तेल किती घालायचंय, तर इथे आपल्याला पाव कप इथं तेल घालायचं आहे. इथे आपल्याला 1 कपसाठी 1 टेबलस्पून तेल वापरायचं आहे. त्या अंदाजे मी इथं 4 कपसाठी 4 टेबलस्पून म्हणजेच पाव कप इथं तेल वापरलेलं आहे. आता या पाण्याला अगदी खळखळून उकळी आलेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि यामध्ये आता जी काही भाजणीचं पीठ आहे ते आपल्याला ॲड करायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद करा. आता हे इंडक्शन आहे, इंडक्शन बंद झाल्यानंतर पण थोडंसं गरम असतं म्हणून याला नंतर मी खाली प्लॅटफॉर्मवरती काढून घेतलेलं आहे. आता हे भाजणीचं पीठ आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पटापट करायची ही प्रोसेस. आणि एकजीव झाल्यानंतर याला कमीत कमी 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला असं वाफवून घ्यायचं आहे. तर 15 मिनिटांनंतर आपण इथं चेक करूया. इथं अजूनही थोडीफार वाफ आहे आणि हे खूप जास्त गरम आहे, पण आपल्याला गरम असतानाच हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसे आपण तांदळाची उकड वगैरे काढतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला या पिठाची उकड काढून घ्यायची आहे.
एका मोठ्या परातमध्ये याला ट्रान्सफर करूया. आता हे जे पीठ आहे ना खूप जास्त गरम आहे, त्यामुळे अजिबात हात लावू नका. जमेल तर थोडं थंड होऊ द्या हलकसं आणि याला आपण मळून घेऊया. मला इथे सवय आहे म्हणून मी अशा वाटीच्या हेल्पने याला व्यवस्थित मळून घेणार आहे आणि यामध्ये जे काही मोठ्या मोठ्या गाठी वगैरे आहे त्या इथे फोडून घेणार आहे. इथे आपल्याला पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचे. यामध्ये जर गाठी वगैरे राहिल्या तर चकली पाडताना त्याचा तुकडा पडू शकतो आणि तळतानाही ती व्यवस्थित तळल्या जाणार नाही, म्हणून व्यवस्थित यामधल्या गाठी फोडून व्यवस्थित मिक्स करून घ्या. इथे मी पहिले वाटीच्या मदतीने याला व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे. नंतर हे हलकसं थंड झाल्यानंतर मी याला हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. येथे मी राशनचा तांदूळ वापरलेला आहे, त्यामुळं पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे. पण तुम्हाला जर पाणी कमी वाटत असेल, हे पीठ खूप जास्त ड्राय वाटत असेल तर तुम्ही यामध्ये कोमट पाणी घालून याला सैलसर बनवू शकतात. आता हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि थोडासा उंडा बाहेर काढून आणि बाकीचा उंडा मी इथे झाकून ठेवलेला आहे, जेणेकरून हे ड्राय होणार नाही. आणि बाकीचं हे काही पीठ आहे याला आपण हलकासा पाण्याचा शिंतोडा देऊया आणि अगदी स्मूथ असं मिक्स करून घेऊयात. म्हणजे आपल्याला आहे ना स्मूथ असा पिठाचा उंडा इथे करून घ्यायचा आहे. तुम्ही जर हे पीठ खूप जास्त घट्ट मळून जर याच्या चकल्या पाडायला घेतला ना तर या चकलीचा डायरेक्ट तुकडा पडू शकतो आणि उचलताना सुद्धा याचा चुरा होऊन जाईल. म्हणून हलकासा सैलसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि जास्त सैलसर सुद्धा ठेवू नका, नाहीतर त्याला काटेच पडणार नाही. असं स्मूथ असं मी हे मळून घेतलेलं आहे. लगेचच चकली पाडून घेऊया. तर चकली पाडताना ही जी चाळणी असते ही आपल्याला वापरायची. याचा जो खरबडीत भाग आहे तो आपल्याला बाहेर ठेवायचा आहे, जेणेकरून चकलीला काटे छान येतील. आता याला ग्रीस केलेला आहे मी आणि यामध्ये आता आपण एक संद केलेला गोळा असा यामध्ये ऍड करूयात. अगदी तुकडे तुकडे करून नका टाकू, नाहीतर यांना चकली पाडताना त्याचे तुकडे पडू शकतात. चला तर मग आता सोऱ्या सुद्धा तयार आहे, पटापट चकल्या पाडून घेऊयात. तर बघू शकतात इथे मी चकल्या पाडत आहे आणि बघू शकतात किती उंचावरून मी या चकल्या पाडत आहे, तरी सुद्धा यांची जी काही तार आहे ती अजिबात तुटत नाही. अगदी एकसंध अशी आपली चकली पाडण्यात येते. तर चकली इथं आपल्याला आपल्या आवडीनिवडीनुसार लहान मोठी इथं तुम्ही करू शकता. आता इथे मी 4-5 चकल्या करून घेतलेल्या आहे, लगेचच तळून घेऊया. तर तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. इथे मी छोटासा तुकडा टाकलाय आणि तो पटकन वरती आलाय पण करपला नाही, म्हणजेच आपलं जे तेल आहे ते मध्यम गरम आहे. आता या तेलामध्ये आपल्याला एक एक चकली सोडून घ्यायची आहे. आता मला सवय आहे म्हणून मी अशा प्रकारे डायरेक्टली तेलामध्ये ऍड करत आहे. तुम्हाला जर तेलाची भीती वाटत असेल तर तुम्ही झाऱ्याच्या मदतीने यामध्ये चकल्या ऍड करू शकता. आता यामध्ये चकल्या ऍड केल्यानंतर याला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही जोपर्यंत यावरचे बबल्स कमी होत नाही. हळूहळू तुम्ही बघाल की याचे बबल्स कमी होतील. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. चकल्या ऍड केल्यानंतर आपल्याला मध्यम फ्लेम करायची.
आणि चकल्यांना व्यवस्थित तळून घेऊयात. तर बघू शकतात बबल्स इथे बऱ्यापैकी कमी झाले आहे, लगेचच फ्लिप करून घेऊयात. साधारणतः 4 ते 5 मिनिटांमध्ये आपल्या चकल्या मस्त कुरकुरीत तयार होऊन जातात. फक्त तेलाचं टेम्परेचर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तेलाचं टेम्परेचर आपल्याला थंड अजिबात होऊ द्यायचं नाही, नाहीतर चकली आपली खूप जास्त तेलकट होईल. आणि जर खूप गरम तेलामध्ये टाकले तर चकली बाहेरून कलर पकडेल, आतून सॉफ्ट राहील आणि परिणामी ती नरम पडेल. म्हणून स्टार्टिंगला टाकताना तेलाचं कडकडीत टेम्परेचर असावं, नंतर मध्यम फ्लेमवरती आपल्याला ही चकली कुरकुरीत होईपर्यंत मस्तपैकी तळून घ्यायची आहे. तर बघू शकता छान बिस्किटी कलर आलेला आहे आणि चकली सुद्धा वरती तरंगायला लागलेली आहे. यावरून कळतं की आपली चकली अगदी खुसखुशीत तयार झालेली आहे. लगेचच काढून घेऊयात. तर अशाच प्रकारे मी सर्व चकल्या इथं तळून घेतलेल्या आहे. तर अर्धा किलो भाजणीच्या पिठामध्ये माझ्या कमीत कमी 50 ते 55 इथे चकल्या बनवून तयार झालेल्या आहे. तुम्हाला मी थंड झाल्यानंतर एक चकली तोडून सुद्धा दाखवते. ऐकलं, अतिशय कुरकुरीत ही चकली झालेली आहे आणि आतून पोकळ सुद्धा झालेली आहे. ही चकली तुम्ही हवाबंद डब्यामध्ये थंड झाल्यानंतर पॅक करून ठेवा आणि आरामशीर महिनाभर तुम्ही ही चकली टिकवू शकतात. महिनाभर तर टिकणार नाही, अगदी 15 दिवसात संपून जाते, इतकी ही चविष्ट लागते. आणि बघू शकतात हलकासा प्रेस केलं तरी सुद्धा याचा भुगा होतोय. यावरून कळतंय की चकली किती खुसखुशीत झालेली आहे. चला तर मग भेटूयात अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसह. रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या अशाच नवीन रेसिपीसाठी. चला तर मग पुन्हा भेटूयात मंडळी आणि ॲडव्हान्समध्ये हॅपी दिवाळी टू ऑल.